Audio Jungle. Audio Jungle.
राष्ट्रीय मिल मजदूर संघ ही संघटना गिरणी कामगारांना हक्काचे घर नाकारणाऱ्या सरकारच्या निर्णयाविरुद्ध व आपल्या मागण्यासाठी विटा येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. गिरणी कामगारांची प्रमुख मागणी मुंबईमध्ये घर मिळालेच पाहिजे व मोडकळीस आलेल्या मुंबईतील सर्व गिरण्यांच्या चाळीची पुनर्बांधणी करून त्या रहिवाशांना चारशे पाच स्क्वेअर फुटाचे घर देण्यात यावे. सेलू आणि वांगणी येथील घरे देण्याची सक्ती रद्द करावी. याचबरोबर आणखी काही मागण्यासाठी संत नामदेव मंदिर hall, Vivekanand Nagar bus stop, Vita, Karad road, Vita येथे बुधवार दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता जाहीर सभा होणार आहे. यावेळी सर्व गिरणी कामगार संघटनेचे प्रमुख नेते, कार्यकर्ते व सर्व गिरणी कामगार यांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन राष्ट्रीय मिल मजदूर संघ मुंबईचे अध्यक्ष आमदार सचिन भाऊ अहिरे व संघाचे कार्यकर्ते श्रीमंत जाधव यांनी केले आहे.
Audio Jungle.